हरि ॐ तत्सत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरू हे एक कालातीत, शाश्वत, चैतन्यघन व अखंड ऐक्य स्वरूप असे अकारण करुण वत्सल तत्व असते. अनंत स्वरूपातून, अनंत नामातून ते युगानुयुगापासून अभिव्यक्त होत राहिले आहे. ते आजही याही काळात साधकाच्या हाकेला प्रतिसाद देण्यासाठी धावून येते. याची प्रत्यक्ष साक्ष म्हणजे पूज्य भक्तराज. मी हेमंत कसरेकर आज तुमच्यासमोर बाबांकडून भुसावळ येथे राहणारे श्री V. D. Kulkarni यांना गुरुमंत्र कसा प्राप्त झाला तो प्रसंग वर्णन करतोय. V. D. Kulkarni हे रेल्वेमध्ये हेड क्लर्क म्हणून कार्यरत होते. ते पूज्य बाबांच्या सानिध्यात श्री भाऊ फालक यांच्या माध्यमातून आले. त्यानंतर त्यांचं बाबांकडे सतत येणं असायचं. पूज्य बाबांचं देखील त्यांच्याकडे जाणं असायचं. V. D. Kulkarni यांना गुरुमंत्राची तळमळ लागली होती. त्यांच्या हृदयस्थानी विराजमान असलेल्या भक्तराजांना त्यांनी मनोमन गुरुस्थानी स्थानापन्न केलं होतं. औपचारिकता बाकी होती. एकदा पूज्य बाबांनी त्यांना मोरटक्क्याला भंडाऱ्यासाठी आश्रमात यायला सांगितले. ते मोरटक्क्याला बाबांकडे आले. गुरुप्राप्तीची तीव्र इच्छा मनी होतीच. तळमळ शिगेला पोहोचली होती. मोरटक्क्याला नर्मदा तीरावर स्नानासाठी बाबा व कुलकर्णी दोघेही गेले. परतताना रस्त्यातच पूज्य बाबांनी त्यांना गुरुमंत्र दिला आणि सांगितले, मी तुला आता जो मंत्र दिला त्या गुरुमंत्राचा तू रोज जप करायचा, सतत स्मरण करायचं, नामात राहायचं. पण V. D. कुलकर्णींच्या मनाला गुरुमंत्र देण्याची ही क्रिया पटली नाही. गुरुमंत्र हा शास्त्रशुद्ध पद्धतीने यथासांग कानात गुरूंनी मंत्र सांगायचा आणि नंतर शिष्याने गुरूंना गुरुदक्षिणा देऊन समर्पित भावाने आपले गुरु म्हणून स्वीकारायचे. मनाच्या अशा द्विधा मनस्थितीत कुलकर्णी परत भुसावळला आले आणि घरी मित्रपरिवारात त्यांनी सांगितले की भक्तराज महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला, तो विधिपूर्वक न देता रस्त्यात दिला. यावर सगळ्यांनी त्यांची चेष्टा केली. श्री गुरुमंत्र देण्याची व घेण्याची ही पद्धत नसते असे त्यांना सगळे सांगू लागले आणि त्यांच्याही मनात हा विकल्प होताच.
त्यामुळे त्यांनी श्री गुरुमंत्राचा जप केलाच नाही. असे अनेक महिने गेल्यानंतर पूज्य बाबा व्ही. डी. कुलकर्णींना विचारतात, त्यांचा गुरुमंत्राचा जप यथासांग सुरू आहे ना? तेव्हा कुलकर्णी बाबांना म्हणाले, माझं चित्त विचलित झालं आहे. बाबांनी कारण विचारताच त्यांनी सांगितले की तुम्ही मला शास्त्रशुद्ध पद्धतीने गुरुमंत्र दिला नाही, तुम्ही मला रस्त्यावर मंत्र दिला. तेव्हा पूज्य बाबा म्हणाले, हे बघा, मी स्थानावरचा गुरु नाही, मी रस्त्यावरचा गुरु आहे. मी प्राप्त परिस्थिती, योग्य वेळ, तुमचे पूर्वभाग्य, पूर्वसुकृताची जोड बघून तुम्हाला गुरुमंत्र दिला. आम्ही श्री नाथपंथी आहोत. नाथपंथीयांची रीत अशी असते की ते दाही दिशांमध्ये प्रवास करतात. त्यांना गादी, स्थान याची गरज नसते. आपल्या शिष्यांना ते स्थानावर न बोलावता आपण होऊन त्यांच्या स्थानावर जातात, त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. योग्य वेळ, प्राप्त परिस्थिती यांचं निरीक्षण करून श्री गुरु शिष्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात. स्थानावरच्या गुरूंना सर्व सामग्री लागते, पण रस्त्यावरच्या गुरूंना योग्य परिस्थिती लागते. आम्ही कानफाडे गुरु जरी नसलो तरी आम्ही आतून मंत्र देतो. श्रवण इंद्रियांच्या माध्यमातून दिलेला मंत्र पण हृदयातच पोहोचतो. आमची क्रिया बाह्य नसते तर आंतरक्रिया असते. या हृदयीचे ते हृदय. इथे आमच्या हृदयातून जे दिव्य शब्द ब्रह्म निघाले ते मंत्रमय होऊन तुमच्या हृदयात विसावले. इथे क्रियेला महत्त्व आहे, कर्मकांडाला नाही. म्हणून मनात संशय न घेता निर्भयपणे आम्ही तुमच्या हृदयात प्रविष्ट केलेल्या मंत्राचा अखंड जप करा, तो तुमच्या कल्याणार्थच आहे. पूज्य बाबांचा गुरुमंत्र मिळणे सोपे नव्हते. बाबांचे निकटस्थ भक्त श्री वसंतराव धाडकर यांना बाबा एकदा म्हणाले, वसंता, तू उद्या 8:36 यायचं, त्या मुहूर्तावर तुला गुरुमंत्र देऊ. आणि योग बघा, वसंतराव धाडकर नेमके 8:49 पोहोचले. उशीर झाला होता. बाबा म्हणाले, आता तुला गुरुमंत्र मिळणार नाही. 16 वर्षे बाबांनी त्यांना ताटकळत ठेवले, नंतर मंत्र दिला.
श्री गुरूंकडून नाम मंत्र मिळणे ही साधकाच्या जीवनातली अमृतघटिका असते. ती कुणाला पूर्वभाग्याने सहज मिळते, तर कुणाला अत्यंत प्रयासाने त्याचा लाभ होतो. श्री गुरूंनी आपला अंगीकार करणे यापेक्षा साधकाचे भाग्य कुठले? हा परमेश्वरी इच्छेने चाललेला खेळ असतो. आपली इच्छा आणि घाई, आपला आग्रह चालत नाही. परीक्षा, कसोटी, श्रद्धेची बळकट अवस्था असल्याखेरीज काही मिळत नसते. पूर्वसुकृताची जोड झाल्याखेरीज हे शक्य होत नाही. आणि पूज्य बाबा तर ठणठणीत शब्दात सांगतात, मला बघून घ्या, माझ्याबद्दल ऐकून घ्या, आम्ही कोणाचे गुरु नाही. विकल्परहित व्हा व मग माझ्याकडे या. सर्व सांकेतिक, पुस्तकी, रूढ कल्पनांना पूज्य बाबा हलवून सोडतात, चित्तातून फेकून द्यायला सांगतात. न कळणं याचं ज्ञान देणं याचाच अर्थ गुरु. साधकाचे बाह्य जीवन चर्मचक्षूंना दिसत असते, पण त्यांच्या अंतरातील प्रक्रिया मात्र फक्त सद्गुरू अंतर्यामी जाणत असतात. अंतरातील घडामोड, दृष्टीचा पालटू, अविद्येचे अंधारे मावळणे, चित्सूर्याचे उदळणे या प्रतितींच्या सागरी साधकाला एक कल्लोळू करून सोडणारा सद्गुरू ही किमया करीत असतो. म्हणूनच बाबांचं हे भजन किती बोधात्मक आहे बघा. गुरुचरणी ठेवी ध्यास, साई चरणी ठेवी ध्यास, तेची पुरवी तुझी आस, तेची पुरवी तुझी आस, बाळ रडिता धरी कास, बाळ रडिता धरी कास, माता अंकी घेई त्यास, माता अंकी घेई त्यास, बाळ बोबडे जरी बोले, बाळ बोबडे जरी बोले, बोल जननीसी ते कळे, बोल जननीसी ते कळे, गुरुचरणी ठेवी ध्यास, साई चरणी ठेवी ध्यास.
पूज्य बाबांचा ध्यास श्री गुरुचरणी लागला आहे व ते जे बोलतायत ते आपल्या आईसाठी. पूज्य बाबा श्री गुरूंना आईची उपमा देतात. ज्याप्रमाणे आपल्या लेकराचे बोबडे बोलणे फक्त जननीला कळते, तसेच बाबांचे हृदयीचे, बाबांचे मनोगत फक्त श्री गुरुच जाणत आहेत. म्हणून रिक्त होऊन श्री गुरूंकडे या. मन आणि बुद्धी रिक्त झाली की श्री गुरूंचा ध्यास लागतो आणि मन श्री गुरुचरणी स्थिरावू लागते. हरि ओम तत्सत.